जय श्रीराम. आज आपण श्री समर्थांनी देवी शारदेसाठी रचलेले एक सुंदर पद पाहणार आहोत. श्री समर्थ गाथ्यामध्ये हे दहाशे अठरावं पद आहे. नमी नमी गायिका गायिका वरदायिका, वीणा पुस्तक धारिणी, अनेक सुखकारिणी, अघ दुरितहारिणी, त्रिभुवन तारिणी. चत्वार वाचा बोलवी, सकळ जन चालवी, त्रिभुवन हलवी, निरंजन पालवी. दास म्हणे अंतरी अंतरी जगदांतरी, निगमगुज विवरी, आपुले हित ते करी. इथं शारदा मातेला वंदन करताना समर्थ तिला गायिका म्हणतात आणि वरदायिका म्हणतात, कारण ती वाणीची देवता आहे आणि वाणी हा संगीताच्या संदर्भामध्ये थेट गायनाशी येणारा विषय आहे आणि म्हणून ती उत्तम अशी गायिका आहे. तिला मी वंदन करतो आणि ती वर देणारी आहे, तिला मी वंदन करतो. वीणा आणि पुस्तक धारण करणारी ही देवी आहे, कारण ही विद्येची देवी आहे. वीणा हे तंतुवाद्यातील एक सर्वोत्तम वाद्य मानलं जातं आणि पुस्तक हे विद्येचं परिचायक आहे. म्हणून वीणा पुस्तक धारिणी अनेक सुखकारिणी. संगीत सुख देतं आणि विद्यासुद्धा सुख देते. ज्याच्याकडं विद्या आहे आणि ती विद्या कशी उपयोगात आणायची हे ज्याला कळतं आणि संगीताचा ज्याचा अभ्यास आहे त्याला सदैव सुखाचा अनुभव येतो आणि म्हणून अनेक सुख कारिणी अशी ही आहे. अघ दुरित हारिणी. अघ म्हणजे पाप आहे, दुरित म्हणजे जन्मोजन्मी केलेलं पाप आहे, याचंही ती हरण करते जर आपण तिला वंदन केलं तर, तिला शरण गेलो तर. आणि त्रिभुवन तारिणी, ती त्रैलोक्याला तारून नेणारी आहे. चत्वार वाचा बोलवी, परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी या चार वाणी आहेत. या चारही वाणींनी ती मनुष्यमात्रांना बोलायला शिकवते. मनुष्यमात्र तर सामान्यपणे शब्द बोलतात, वैखरी बोलतात, पण त्याच्या अलीकडच्या ज्या वाणी आहेत त्या साधकांना आणि योग्यांना त्याचा अनुभव येतो. त्या चारही वाणींच्या माध्यमातून भगवतीच बोलत असते. सकळ जन चालवी, सगळ्या जगाचा व्यापार ही या शक्तिरूपिणी देवीच्या माध्यमातूनच होतो. त्रिभुवन हलवी, हे जे काही ग्रहगोल सगळे फिरतायत एकमेकांच्या भोवती, ह्या आकाशगंगा फिरतायत, सूर्यमंडळ फिरतं, हे सर्व त्या देवीचंच कर्तृत्व आहे. निरंजन पालवी, आणि या सर्वाच्या पलीकड असणाऱ्या निरंजनापर्यंत ती सद्विद्येचा अभ्यास करणाऱ्या साधकाला सद्गुरूंची कृपा झाल्यानंतर घेऊन जाते. म्हणून निरंजन पालवी. दास म्हणे अंतरी, ही खरं तर आपल्या अंता अंतरामध्ये आहे. अंतरी जगदांतरी, ती आतमध्येही आहे आणि ब्रह्मांडामध्ये सुद्धा व्यापून आहे.
आतमध्ये ती अंतरात्म्याच्या रूपामध्ये आहे आणि ब्रह्मांडामध्ये ती जगज्योतीच्या रूपामध्ये आहे. निगम गुज विवरी, निगम म्हणजे वेदशास्त्र. या वेदांमध्ये सर्व वेदांचं सार हे गायत्री मंत्रात आलेलं आहे. गायत्री मंत्राचं सार हे चत्वार महावाक्यात आलेलं आहे आणि या चारही महावाक्यांचं सार एका ओंकारात आलेलं आहे. आणि हे ओंकाररूपी जे गुज आहे म्हणजे गुह्य आहे, ते सर्व गुह्य ती त्याचं विवरण करते, त्याचा अनुभव करून देते, साक्षात्कार करून देते. आपुले हित ते करी, आणि म्हणून सर्व जीवमात्राचं हित करणारी अशी ही देवी आहे. हे सुंदर पद माझे मित्र आता गाऊन आणि वाजवून आपल्यासमोर सादर करतील. राग भूप, ताल त्रिताल. जय जय रघुवीर समर्थ.
आ आ आ आ नमी नमी गायिका, नमी नमी गायिका, गायिका वरदायिका, नमी नमी गायिका. वीणा पुस्तक धारिणी अनेक सुखकारिणी, अघें दुरित हारिणी, अघें दुरित हारिणी, त्रिभुवन तारिणी, नमी नमी गायिका गायिका. चत्वार वाचा बोलवी, चत्वार वाचा बोलवी, सकळ जन चालवी, त्रिभुवन हालवी, निरंजन पालवी, नमी नमी गायिका, नमी नमी गायिका.
आ आ दास म्हणे अंतरी, दास म्हणे अंतरी, अंतरी जगदांतरी, निगम गुज विवरी, आपुले हित ते करी. नमी नमी गायिका गायिका, नमी नमी गायिका गायिका वरदायिका, नमी नमी गायिका गायिका गायिका.